तर नमस्कार मंडळी सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आता आले पोलीहाऊसमध्ये, जो आम्ही छाटलेला जिप्सो आहे त्याच्यामधलं गवत काढण्यासाठी. जास्त काही गवत नाही, हे जे दिसते बोंदे ना ते प्रत्येक गल्लीमध्ये दोन दोन तीन तीन चार चार बोंदे तेवढे काढायचे. आणि हा पूर्ण अर्धा प्लॉट आम्ही छाटलेला आहे. तर आता हे गवत काढण्याचं माझं काम चालू आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पावसाने नईपेक्षा लवकरच आगमन केलेलं आहे, कारण पावसाची अतिशय सगळ्यांना जास्त गरज होती. आमच्या भा भागात काही एवढा पाऊस नाही पडला अजून, पण असं वाटतंय का जास्त पाऊस येईल. आणि खूप गरम होऊ राहिला, आबट पण खूप निघालेलं आहे, बाहेर पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आणि तुम्हाला सांगते पूर्ण आभाट पॅक झालेलं आहे, जेणेकरून मला असं वाटतंय की आज जोरदार पाऊस होणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, आमच्या विहिरीला पण पाणी कमी पडलं, बोरला पण कमी पडलं आणि तळ्यात पण पाण्याचं प्रमाण खूपच कमी. त्याच्यामुळं आता आम्हाला पाण्याची खूप गरज आहे. आणि पावसाने पावसाचं आगमन आता होणार आहे आपल्या इथं, त्याच्यामुळं खूप म्हणजे बरं वाटतंय का आता काहीतरी जीवा जीव आल्यासारखं होतंय शेतकऱ्याला. कारण किती नाही म्हटलं तर गुलाबाला पाणी पाहिजे, प्रत्येक पिकाला पाहिजे, आपल्या धान्यांना पाहिजे, सगळ्या गोष्टीसाठी पाणीच गरजेचं आहे. आणि जिप्सला काही एवढं पण पाणी नाही पाहिजे, याचं ड्रीपवर काम होऊन जातं. पण आपल्यासारखे बरेच शेतकरी त्यांना पाण्याची खूपच गरज राहते, त्याच्यामुळं पाण्याची पुरवठा फक्त हा आपल्याला मेघराजाकडूनच होऊ शकतो. त्याच्यामुळं आता पावसाचं छान प्रकारे आपल्या इथं आगमन होणार आहे थोड्या वेळाने. आणि मस्त चला सगळेजण पावसाची आता वाट पाहते. आणि वातावरण पावसाचं असल्यामुळं काम करायला पण चांगलं वाटतं, नाही तर पॉली हाऊसमध्ये खूप गरम होतं, पण आता थोडासा गारवा निर्माण झालेला आहे आणि इथं काम करायला पण थोडं बरं वाटतंय. त्यामुळे आता माझं गवत काढायचं काम मी चालू केलेलं आहे. तर इकडं थोडंसं बाकी आहे आणि इकडं काही बाकी आहे. तर आता चला माझ्या कामाची मी सुरुवात करते. तर इथं चालू होतं माझं गवत काढायचं काम. आणि बाहेर ना खूप पावसाचा जोर वाढला होता, तर तुम्हाला मी दाखवते. मस्त वाटतं पाऊस पडल्यावर आणि पावसाची सगळेजण आतुरतेने वाट बघत असतात. त्याच्यामुळं आम्हाला पॉलीहाऊसमध्ये काही पाऊस लागत नाही, त्याच्यामुळे माझं मध्ये काम चालू शकतं. तसं ओपनचे वावरामध्ये कसं पाऊस असतो, त्यामुळं ओपनच्या इथे काम नाही चालू शकत. पॉलीहाऊसमध्ये वाटत पण नाही का पाऊस पडला. तर बघा अशा मस्त धारा पडत्या आहे पॉलीहाऊसच्या. सगळ्यात आधी तुम्ही तुम्हाला दाखवते बघा, पॉलीहाऊसवरून जे पाणी पडतंय खाली मस्त टपटप असं मस्त वाटतंय, पाटासारखं नितळगार पाणी आहे आणि पाहायला पण छान वाटतंय बघा. आता हे पाणी आम्ही तळ्यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे, पण जे जास्त पाऊस असला ना मग ते खालीच पडतं जमिनीवर. तर बघा छान असं मस्त पावसाचं आगमन झालं आहे आणि आम आमची पडवी तर पूर्ण ओली झाली. आणि बाहेर कसं आज लवकर फुलांचं आवरून गेलं आहे, पॅकिंग वगैरे झाले, बॉक्स भरले, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. वल्ल झालं तरी पूर्ण आमच्या पडवीमध्ये पार पाणी येतं, एवढा पाऊस आज मस्त झालेला आहे. आणि पाऊस आल्यावर सगळीकडे आनंद आनंद पसरतो. आणि भक्तीला केव्हाचं पाण्यामध्ये खेळायला यायचं होतं अवधूतचं बघून, पण तिला काय आम्ही बाहेर येऊनच नाही दिलं घराच्या.
तर आता पाऊस पूर्णपणे थांबला आहे आणि बघा पाणी लगेच जमिनीत मस्त जिरून गेलं आहे आणि आता अंधार पडलं आहे. तर मी पण आता वावरातून घरी आले. मला करायचं आहे स्वयंपाक आणि मी एक खांड पूर्ण गवत काढलं आहे, काही उद्या काढणार आहे. पोरांना भुका लागल्या, मग आता मी घरी आले स्वयंपाक करायला. तर चला, लाईट पण नव्हती, आता लाईट पण आली. आता स्वयंपाक करते, काय भाजी करते बघते. देवपूजा केली का रे? तर अवधूतनी देवपूजा केली आहे, दिवा वगैरे लावला, देवापाशी बसला होता की थोड्या वेळ. आणि तो तर आमचा अवधूत मस्त नित्यसेवा वाचत होता, रामरक्षा. आज शनिवार असल्यामुळे सगळं मस्त त्याचं वाचन झालेलं आहे. तसं ना कधी कधी देतो त्रास, पण मग बसतो आम्ही, म्हटलं देवापाशी बसा हे करतो करतो. आता मी करते स्वयंपाक हातपाय धुवून. तर चला बघत राहा व्हिडिओ. आता मी मस्त भेंड्या चिरल्या आहे, भेंड्याची भाजी थोडी आणि डाळ टाकून गिलक्याची भाजी. तर मी अशा दोन भाज्या आता केल्या आहे संध्याकाळी. आणि याला थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून देईल. आणि मस्त आता कढईमध्ये फोडणी दोन भेंड्या, गिलक्याची भाजी आणि पोळ्या कर. तर बघा, मी त्या दिवशी भांड्याच्या दुकानामध्ये गेले होते ना, त्या व्हिडिओमध्ये ही परात मी घेतली होती. आणि ही परात मी ना पावडरीची ज्या आमच्या बाटल्या साचलेल्या होत्या ना जलमरच्या, त्याची मी मूळ सासून बाटल्या सासून घेतल्या आणि मग ती अडीचशे रुपयाला ही परात बसली. तर मस्त दंडम पण आहे. मला परात आहे पीठ मळायला, पण ती खूप मोठी, त्यामुळे मी हे मस्त छोटीशी, आता काय आम्ही चौघं पाच जण नाही, त्याच्यामुळे ही एवढी मस्त होऊन जाते. पण त्याच्यावर नाव टाकायचं राहून गेले. तर म्हटलं चला यांना दाखवू आपण काय खरेदी केली त्या दिवशी. तर ही परात घेतली होती त्या भांड्या दुकानातून. आणि अजून मला आता सासूबाई गेल्या आहे गावामध्ये किटली आणायची दुधासाठी, तर किटली पण घ्यायला गेलेले आहे. आणि आता मी माझं संध्याकाळचं भाज्या वगैरे झालेल्या आहे आणि आता भेंड्या टाकायच्या आहे फक्त, त्याच्यानंतर लगेच पीठ मळून पोळ्या करायच्या. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आता मी इथेच व्हिडिओला एंड करते. तुम्हाला परत मी उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.